दावोसमधील जागतिक आर्थिक परिषदेत महाराष्ट्राने तीन लाख दहा हजार आठशे पन्नास कोटींचे केले सामंजस्य करार. राज्यात दोन लाख इतक्या मोठ्या संख्येने होणार रोजगार निर्मिती - मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. स्वित्झर्लंडमधील दावोसमध्ये सुरू असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेत दोन दिवसात महाराष्ट्राने तीन लाख दहा हजार आठशे पन्नास कोटींचे सामंजस्य करार केला असून उद्या बेचाळीस हजार आठशे पंचवीस कोटींचा करार होत आहे. अशा रीतीने तीन लाख त्रेपन्न हजार सहाशे पंच्याहत्तर लाख कोटींचे विक्रमी सामंजस्य करार करीत असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समाजमाध्यमातून दिली आहे. या व्यतिरिक्त एक लाख कोटींच्या गुंतवणुकीत उद्योजकांनी स्वारस्य दाखवले असल्याने राज्यावर जागतिक उद्योग आणि गुंतवणूकदारांचा विश्वास वाढला आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी त्यांचे आभारही मानले आहेत. या करारांमुळे राज्यात दोन लाख इतक्या मोठ्या संख्येने रोजगार निर्मिती होणार आहे.
महाराष्ट्रातल्या माझ्या सर्व बंधू भगिनींना, नागरिकांना नमस्कार, जय महाराष्ट्र. स्वित्झर्लंडमध्ये दावोस येथे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम आयोजित केलं आहे. त्यासाठी दोन दिवस मी दावोस येथे आहे. मला अतिशय सांगताना आनंद होतोय आणि अभिमानही वाटतोय की यावेळेस अनेक देशातल्या लोकांनी महाराष्ट्राला पसंती दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास तीन लाख त्रेपन्न हजार सहाशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचे एम ओ you sign झाले. यामध्ये अमेरिका, स्वित्झर्लंड, सिंगापूर, दक्षिण Korea, South Korea, U K, Qatar अशा अनेक देशातल्या नामांकित कंपन्यांनी त्यामध्ये गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर जिंदाल असतील, अदानी असतील, गोदरेज असतील, मित्तल असतील, या कं या उद्योजकांनी देखील परदेशी गुंतवणूक या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि त्याचबरोबर एक लाख कोटी गुंतवणूक करण्यासाठी अनेक लोकांनी स्वारस्य दाखवले. त्यामध्ये मित्तल आहे, त्यामध्ये यू ए ई आहे, ओमान आहे, या देशांचाही समावेश आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रात गुंतवणूक करत असताना महाराष्ट्रातल्या प्रकल्पांची देखील इथे चांगली चर्चा झाली. नुकताच आपण जो शिवडी न्हावाशेवा ट्रान्स हार्बर लिंक सुरू केला आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते, त्याची चर्चा होती आहे.
मुंबई नवी मुंबई एअरपोर्टची चर्चा होतीये, कोस्टलची चर्चा होतीये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातल्या वातावरणाची आणि इन्फ्रास्ट्रक्चर, महाराष्ट्रात असलेली कनेक्टिव्हिटी, स्किल मॅनपॉवर आणि उद्योगाच्या बाबतीमध्ये असलेलं महाराष्ट्र सरकारचं धोरण या बाबतीमध्ये जगभरातले जे लोक आपल्याकडे आले ते खुश आहेत. आणि सिंगल विंडो क्लिअरन्स असेल, त्याचबरोबर अनेक आपण ज्या सोयी सुविधा देतोय या बाबतीत देखील सकारात्मक चर्चा या दोन दिवसामध्ये झाली. आणि म्हणून आज आपण पाहतोय की देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या बद्दल देखील या संपूर्ण दोन दिवसामध्ये अनेक उद्योजकांनी, अनेक देशातल्या प्रमुखांनी एक सकारात्मक चर्चा घडवून आणली आणि देशाला अतिशय सक्षम असं नेतृत्व मिळालेलं आहे. एक विजनरी लीडर म्हणून त्यांचं नावलौकिक अभिमानाने या ठिकाणी काही लोक उच्चारताना या ठिकाणी पाहायला मिळाले, याचा देखील मला सार्थ अभिमान आहे. आणि देशात आणि राज्यामध्ये जे काही डबल इंजिनचं सरकार आहे, एका विचारांचं सरकार आहे, याचाही फायदा या दोन दिवसामध्ये गुंतवणुकीमध्ये झालेला आहे. आणि त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक वाढते आहे. गेल्या वर्षी देखील एक लाख सदतीस हजार कोटींचे एम ओ यू झाले होते, त्याच्यापैकी ऐंशी टक्के कन्व्हर्जन झालं, त्याचं एक्झिक्युशन होत आहे. त्यामुळे हा देखील सक्सेस रेट पाहून देखील उद्योजक आपल्याकडे वळतायत आणि फक्त एम ओ यूज कागदावर न राहता प्रत्यक्षात ते अंमलात येत आहेत. आणि म्हणूनच यावर्षी जवळपास साडेतीन लाख आणि एक लाख आणखी जे पुढे गुंतवणूक होणार आहे अशा प्रकारचे साडेचार लाख कोटीचं गुंतवणूक या ठिकाणी जी साडेतीन लाखाची झालेली आहे आणि एक लाखाची आणखी होते, यामागे मागच्या वर्षी झालेले जे प्रकल्प आहेत, मागच्या वर्षी जे झालेले एम ओ यूज आहेत आणि त्याचं एक्झिक्युशन जे आहे, जे कन्व्हर्जन आहे, त्याचाही मोठा परिणाम या ठिकाणी आपल्याला जाणवतोय. त्यामुळे या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये चांगलं यश आपल्या राज्याला मिळालंय. एक पॉझिटिव्ह आणि practical pro industry, pro people आणि झटपट निर्णय घेणारं सरकार अशा प्रकारची इमेज जगभरामध्ये आपल्या राज्याची झालेली आहे. आणि म्हणून मी मनापासून आपल्यालाही नागरिकांनाही धन्यवाद देतो, माझ्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. इथे उद्योग विभागाचे उद्योगमंत्री आणि त्यांची सर्व टीम ज्यांनी खूप मेहनत घेतली त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. झालेले जे काय एम ओ यूज आहेत हे मोठ्या प्रमाणावर फास्ट ट्रॅकवर त्याची अंमलबजावणी होईल आणि मोठ्या प्रमाणावर जवळपास दोन लाखापेक्षा जास्ती रोजगार या एम ओ यूच्या माध्यमातून होणार आहे. हे दावोसचं खऱ्या अर्थाने या दौऱ्याचं यश आहे आणि म्हणून मी सगळ्यांनाच मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.